तर आज मी तुम्हाला असा केक दाखवणार आहे की तो बेकरीमध्ये मिळतो. बेकरीमध्ये जसा स्पॉन्ज केक मिळतो तसा केक मी आज तुम्हाला दाखवणार आहे की त्यामध्ये आपण दही पण टाकलेलं नाही, दूध पण टाकलेलं नाही आहे. आणि असा हा केक बेकरीमध्ये तुम्ही जेव्हा जातात बेकरीत घ्यायला तेव्हा बेकरीवाले हा केक असा बनवतात. तर बघा फ्रेंड्स, हा आपला आहे चॉकलेट केक आणि हा किती सुंदर असा हा केक दिसतो आहे आणि एकदम सॉफ्ट हा केक झालेला आहे. तुम्ही बघू शकतात किती सॉफ्ट हा केक आहे आणि खूप छान असा फुललेला आहे तो केक. तर बघा आता मी त्याला असा साईडने असा दाबते आहे दोघं हातांनी, तर एकदम असा सॉफ्ट हाताला लागतोय माझ्या आणि खायला पण खूप सुंदर लागेल हा केक. बघा एकदम खाली असा दाबल्यावर तो वरती येतो आहे. तर आता हा बघा मी तुम्हाला हा केक कट करून दाखवते. अतिशय सुंदर असा केक आपला झालेला आहे आणि तुम्ही हा केक नक्की घरी ट्राय करा, मुलांना खूप आवडेल हा केक. आणि यात आपण काही असं वेगळं मटेरियल असं काही वापरलेलं नाही आहे, तर तुम्ही हा केक घरी बनवू शकतात. बघा किती स्पंजी आणि छान केक झालेला आहे आपला. बघा त्याला जाळी पण खूप छान आलेली आहे. बघा हा किती सॉफ्ट झालेला आहे, किती छान जाळी याला आलेली आहे. असं वाटतही नाही की आपण यात काही दूध वगैरे टाकलेलं आहे का दही टाकलेलं आहे. काहीही न वापरता हा चॉकलेट केक मी आज बनवलेला आहे. फ्रेंड्स, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आता आपण बनवूया हा केक. तर इथे मी घेतलेला आहे 1 कप मैदा. 1 कप मैदा म्हणजे हा माझा ग्रॅममध्ये जर म्हटलं तर हा 200 ग्रॅमचा माझा कप आहे. आणि इथे मी घेतली आहे हाफ कप पिठी साखर. तर इथे माझी एक व्हिडिओ स्किप झालेली आहे. हाफ कप पिठी साखर आणि 1/4 कप पिठी साखर एवढी आपल्याला घ्यायची आहे. आणि इथे घेतलेले आहे 1/4 कप कोकोआ पावडर. तर कोकोआ पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकतात. आणि आता इथे घेणार आहे मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवरमुळे हा केक खूप सॉफ्ट होतो. तर 4 टेबलस्पून आपल्याला इथे हे कॉर्नफ्लॉवर घ्यायची आहे. आणि आत्ता आपल्याला घ्यायचं आहे 1/4 कप मिल्क पावडर. तर हे सर्व मिश्रण आपल्याला आता एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि हे चाळणीने चाळल्याशिवाय तुम्ही केक करायला घ्यायचा नाही, कारण याच्यामध्ये जर काही गाठी वगैरे असल्यात, खडे असल्यात तर त्या याच्यामध्ये मिक्स होत नाही आणि आपला केक मग स्पॉन्ज बनत नाही. म्हणून केव्हाही केकचं जो प्रीमिक्स असतं ते प्रीमिक्स आपण चाळून घ्यायचं. घरी आपण जे बनवतो ते आपण चाळून घ्यायचं आणि जे आपण मार्केटमधलं आणतो त्याला काही चाळायची गरज भासत नाही. तर बघा, आता इथे मी हे सर्व आपलं प्रीमिक्स चाळून घेतलेलं. तर हे सर्व प्रीमिक्स आपल्याला आता असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता बघूया आपण पुढची स्टेप. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. ह्या बाऊलमध्ये मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला 2/3 कप घ्यायचं आहे. म्हणजे हा जो कप आहे 1/3चा, तर हा 3 वेळा आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे आणि मी घेतलेला आहे 1 टीस्पून केक जेल. तर आता हे जे केक जेल आहे हे केक जेल बेकरीमध्ये वापरतात आणि त्यामुळे त्यांचा जो केक आहे तो असा स्पंजी बनतो. तर आता हे केक जेल आपण कोमट पाण्यामध्येच घ्यायचं आहे. गार पाण्यामध्ये जर हे केक जेल घेतलं आपण तर ते फ्लफी होत नाही. आपल्या जे अंडी असतं त्या अंड्याचा जो पांढरा भाग असतो तो जर आपण असे बीटरने बीट केला तर तो एकदम पांढरा शुभ्र होतो, असा फेस तयार होतो. तर तसा ह्या केक जेलचा फेस तयार होतो, पांढरा शुभ्र. तर बघा, आता हा फेस यायला सुरुवात झालेली आहे आणि यामुळे आपला जो केक आहे तो हा स्पंजी बनतो. तर आता हे मी मीडियम स्पीड ठेवलेला आहे याचा. तर आपल्याला हळूहळू याचा हा स्पीड वाढवायचा आहे बीटरचा. तर बघा, आता हा चांगला आपला हा केक जेल आहे चांगलं मिक्स होत आहे. बघा, आता मी हा स्पीड वाढवलेला आहे आणि हे आता सर्व एकजीव झालेलं आहे आपलं केक जेल. असं तुमचं बीटरने बीट केल्यानंतर असा याच्यावरती हे फेस यायला पाहिजे, म्हणजे तुमचा केक हा स्पंजी बनेल. तर आता हा पूर्ण हे केक जेल यामध्ये मिक्स झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये आपण जे ड्राय इन्ग्रेडियंट्स केलेले होते, जे प्रीमिक्स बनवलेलं होतं आपण, तर ते प्रीमिक्स आता आपल्याला हळूहळू याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम टाकायचं नाही. एकदम जर टाकलं तर यात गाठी व्हायला सुरुवात होते आणि आपलं बॅटर एकदम सॉफ्ट तयार होत नाही. तर बघा, असं हळूहळू आपल्याला हे एकजीव करायचं आहे. हे बघ, आता हे मी दुसऱ्यांदा परत टाकते हे. तर असं केल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते एकदम सॉफ्ट बनेल. तर आता इथे मी पूर्ण प्रीमिक्स यात टाकून घेतलेला आहे. बघा, आता आपल्याला एकाच साईडने असं हलवायचं आहे, चारही साईड बाजूने असं हलवायचं नाही आपल्याला, हे एकाच बाजूने बॅटर किंवा हे आपल्याला मिक्स करावं लागतं. तर आता यात मी 1 TSP baking powder add केलेली आहे. तर यात मी 1/4 व्हॅनिला इसेन्स पण घेतलेला आहे आणि आता 6 इंचाच्या केक टीनमध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. आणि आता इथे मी हा गॅस चालू केलेला आहे. या गॅसवर एक कढई ठेवून त्यात मी हे मीठ टाकणार आहे. तर हे मीठ मी नेहमी गॅसवर जेव्हा केक बेक करते तेव्हा हे मीठ वापरूनच मी गॅसवर बेक करते केक.
तर तुम्ही बघू शकता, हे मीठ असं आपल्याला चारी बाजूने पसरवायचं आहे आणि हे 10 मिनिटासाठी आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. आणि हे प्रीहीट झाल्यावर मग आपल्याला यामध्ये आपला केक टीन हा ठेवायचा आहे आणि आपल्याला हा केक 40 ते 45 मिनिटासाठी बेक करायचा आहे. तर अशा प्रकारे हा आपला केक आपण ठेवलेला आहे. तर आता इथे 45 मिनिट झालेले आहे. तर आपण बघूया आपला केक कसा झाला आहे. वाव, एकदम सुंदर केक आपला हा फुललेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे केक. तर आता मी एक हे नाईफ यात टाकून बघते. तर बघा, ही नाईफसुद्धा आपली क्लीन आलेली आहे. म्हणजे आपला हा केक एकदम चांगल्या प्रकारे बेक झालेला आहे. तर आता हा केक आपला गार झालेला आहे. तर बघा, आता याचे मी चारी बाजूनं ज्या केकच्या कडा असतात त्या अशा मोकळ्या करते आहे आणि आपल्याला ह्या केक आता या ट्रेवरती काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा केक किती छान असा बेक झालेला आहे आणि यात अजिबात काही अशा गाठी वगैरे काही नव्हत्या. प्लेन असा हा आपलं बॅटर झालेलं असल्यामुळे हा केक अतिशय छान असा बेक झालेला आहे. बघा, त्याला असा मध्ये अशी हे पण क्रॅक पण गेलेले आहे. असा आपला हा केक विदाऊट ओव्हन बेक झालेला आहे. ओव्हनमध्ये सुद्धा केव्हा केव्हा असे केकला क्रॅक जात नाही, पण आपल्या ह्या कढईमध्ये मी खाली मीठ टाकल्यामुळे हा केक आपला चांगल्या प्रकारे बेक झालेला आहे. आणि आता हा मी तुम्हाला कट करून दाखवते आणि एकदम कट करताना सुद्धा एकदम इझी मला हा गेलेला आहे कट करताना. आणि मी हा केक जेव्हा खाल्ला तेव्हा मला हा अतिशय आवडला आणि यात काही बेकिंग सोडा पण नव्हता, फक्त बेकिंग पावडर आपण टाकलेली होती आणि त्यामुळे हा केक अतिशय छान झाला. तर बघा फ्रेंड्स, हा केक किती सुंदर दिसतो आहे. विदाऊट कर्ड, विदाऊट मिल्क न वापरता आपण हा केक बनवलेला आहे. तर चला, तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.